नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Marathi Top ten चॅनलवर. भारतात अनेक अद्भुत आणि गूढ मंदिरे आहेत जिथे शास्त्रज्ञांनाही उत्तर सापडलेलं नाही. आज आपण पाहणार आहोत भारताची दहा रहस्यमयी मंदिरे आणि त्यामागची अजब रहस्ये. नंबर एक, पद्मनाभस्वामी मंदिर, केरळ. हे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर मानले जाते. इथे सापडलेले गुप्त खजिन्यांचे दालन अजूनही उघडले नाही. असे म्हणतात की त्या दालनात अमर्याद संपत्ती आहे, पण ते उघडल्यास महाप्रलय येऊ शकतो. नंबर दोन, कैलास मंदिर, एलोरा. हे मंदिर एक अखंड खडकातून बनवले गेले आहे. कोणत्या तंत्रज्ञानाने हे तयार केले हे अजूनही गूढच आहे. काही तज्ज्ञ म्हणतात की हे मंदिर मानवी क्षमतेच्या पलीकडचे आहे. नंबर तीन, काली मंदिर, कोलकाता. या मंदिरातील देवीची मूर्ती स्वतःहून हालचाल करते असे भाविक सांगतात. येथे शक्तीचा अद्भुत अनुभव येतो. नंबर चार, कामाख्या देवी मंदिर, आसाम. हे मंदिर स्त्री शक्तीचे प्रतीक मानले जाते. इथे दरवर्षी देवीला मासिक पाळी येते आणि गुप्त पूजेचे आयोजन होते. नंबर पाच, ज्वालामुखी मंदिर, हिमाचल प्रदेश. या मंदिरात अखंड नैसर्गिक ज्वाला पेटलेल्या असतात. हजारो वर्षापासून त्या विझलेल्या नाहीत. नंबर सहा, तंजावरचा बृहदेश्वर मंदिर, तामिळनाडू. या मंदिराच्या गाभाऱ्यावरचा कळस सुमारे ऐंशी टन वजनाचा आहे, पण तो कसा नेला गेला हे अजूनही कोडे आहे. नंबर सात, काशी विश्वनाथ मंदिर, वाराणसी. या मंदिराच्या भोवती अनेक गूढ घटना घडतात. येथे मृत्यूच्या आधी दर्शन घेणाऱ्या लोकांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. नंबर आठ, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, झारखंड. हे मंदिर रावणाशी जोडले गेले आहे. असे म्हणतात की रावणाने स्वतः भगवान शंकराला इथे बसवले होते. नंबर नऊ, लेपाक्षी मंदिर, आंध्र प्रदेश. इथे असलेला विशाल नंदी आणि हवेत लटकणारा खांब हा स्थापत्यशास्त्रातील अद्भुत नमुना आहे. नंबर दहा, मेहंदीपूर बालाजी मंदिर, राजस्थान. हे मंदिर भूतबाधा दूर करण्यासाठी प्रसिद्ध आहे. येथे अदृश्य शक्तींचा प्रभाव जाणवतो असे अनेक लोक सांगतात. तर मित्रांनो, या अद्भुत मंदिरांपैकी तुम्हाला कोणते सर्वात जास्त गूढ वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच रोचक माहितीसाठी Marathi Top ten ला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.